मित्रांनो, ग्रेट रियांश मॉर्निंग. मी Dhanraj Dond as a health consultant म्हणून काम करतो रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कॉन्सेप्ट सोबत. आणि आज आलो आहे शिर्डी येथे. अं, शिर्डी येथे आपण आलो आहे अं, आकांक्षा ताई आयरे यांच्याकडे. आणि ताईंना आपण वीस दिवसापूर्वी रियांशचा अमृत ज्यूस आणि डायबोजी नावाचं जे प्रोडक्ट दिलं होतं त्याचे खूप सुंदर रिझल्ट आले. आपण ताईंशीच बोलूया. ताई नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. आकांक्षा सुनील आयरे.
हा ताई, अं, रियांशचा अमृत ज्यूस आणि डायबोजी नावाचं जे प्रोडक्ट आपण दिले तर अं, वीस दिवसामध्ये काय फरक झाला?
पाच किलो वजन कमी झालं माझं. दम लागाय दम लागायचा प्रॉब्लेम पण कमी झाला माझा.
दम आता लागत नाही, दम लागत नाही, पाच किलो वजन पण कमी झालंय, आणि शरीरात एनर्जी आल्यासारखी वाटते का?
अजिबात नाही लागत. वजन कमी झाले. हो, आली.
स्फूर्ती खूप सुंदर वाटतं.
हो. हो.
औषध प्यायला कसं आहे ताई?
एकदम गोड आहे. कडू अजिबात नाही.
मस्त वाटतं. नाही, मस्त वाटतं ना प्यायला.
नाही. हो.
अं, तुम्ही सांगा ताई, डॉक्टरकडे जर वजन कमी करायचं असतं तर पन्नास हजार लाख रुपये तुम्हाला खर्च करावा लागेल, त्यातही रिझल्ट येत्या येत नाही.
हां. नाही.
ॲलोपॅथी काम करत नाही आयुर्वेदा पुढे, हे सिद्ध झालं. कारण ताईंना शिर्डीमध्ये मल्टी स्पेशालिटी पण हॉस्पिटल होते, पण ते न करता त्यांनी आयुर्वेदाला हाताशी धरलं, विश्वास ठेवला, प्रोडक्ट पेला आणि शंभर टक्के त्याच्यातून रिझल्ट बाहेर आले वीसच दिवसामध्ये. काय वाटतं ताई, हे प्रोडक्ट जर आपण लोकांना रिकमेंड केलं तर याचे रिझल्ट आपल्याला येतील का?
हो. हो, नक्कीच येते. मला आला म्हणजे सगळ्यांना येईल.
मग तुमच्याकडं मोबाईल आहे, त्याच्यामध्ये हजार पाचशे लोकांची लिस्ट आहे, मग लोकांना आता तुमच्या कॉन्टॅक्टवर जायचंय तर लोकांना औषध तुम्ही पाजता का मी पाजू?
हो. <laughs> मीच केली.
नक्कीच ना.
हो, नाही.
तर ताईंचं अभिनंदन आहे, ताई आपल्या सिस्टीम सोबत जॉईन होत आहे, ताईंचा आयडी पण क्रिएट होतोय आणि येणाऱ्या काळात आपण ताईला आरोग्य दिलंय आणि आता ताईला आपण करिअर देणार आहे. इथून शिक्षण चांगलं आहे ताईचं, सेकंड इयरला ताई आहे आणि नक्कीच ताईच्या डोक्यावर हात ठेवून सांगतो, एक भाऊ या नात्याने ताईला मी इथून पैसा पण कमवून देणार, आरोग्य मिळालंच आहे तिला, पण इथून मी तिचं.